जो संविधान निर्माताओं का सपना था, उस सपने को पूरा करना हम सबका दायित्व है. और इसलिए मैं तो कहूंगा, अब समय की मांग है कि देश में एक सेक्युलर सिविल कोड हो. हमने कम्युनल सिविल कोड में 75 साल बिताए हैं, अब हमें सेक्युलर सिविल कोड की तरफ जाना होगा और तब जाकर के देश में धर्म के आधार पर जो भेदभाव हो रहे हैं, सामान्य नागरिक को जो दूरी महसूस होती है, उससे हमें मुक्ति मिलेगी.
नमस्कार, मी वैभव छाया. आपल्या भारताच्या 78व्या स्वातंत्र्यदिनी सलग 11व्यांदा लाल किल्ल्यावरून देशाला संबोधित करताना पंतप्रधान मोदींनी सेक्युलर सिव्हिल कोडचा उल्लेख केला आणि देशभरात पुन्हा एकदा युनिफॉर्म सिव्हिल कोड म्हणजे समान नागरी कायद्याची चर्चा सुरू झाली. मोदींनी यावेळेस अतिशय चलाखीनं सेक्युलर सिव्हिल कोड असं नामांतर करून एकाच दगडात अनेक पक्षी मारण्याचा प्रयत्न केला. काँग्रेसनं मोदींच्या वक्तव्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान म्हटलंय, तर IT सेलनं बाबासाहेब आणि नेहरू हे कसे सेक्युलर शब्दाच्या विरोधात होते याचे मेसेजेस व्हायरल करायला सुरुवात केली आहे. यासारख्या अनेक खोट्या प्रचारांवरच आपण आजच्या भागात चर्चा करणार आहोत, त्याच्यावर माहिती घेणार आहोत. व्हिडिओ थोडासा मोठा झाला आहे, कारण अनेक गोष्टींची पार्श्वभूमी सांगितल्याशिवाय संघाचा छुपा आणि खोट्या प्रचारांचा अजेंडा उघड करून सांगता येणं शक्य नसतं. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा हे माझं नम्र आवाहन आहे. आणि व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी नेहमीचीच एक आपुलकीची विनंती, यूट्यूबवर हे असं फॅक्ट चेकिंगचं, फॅक्ट फाइंडिंगचं कंटेंट बनवणं निश्चितच सोपं काम नाही आहे. म्हणून आपण व्हिडिओ पाहिल्यावर जर तो तुम्हाला आवडला तर तुम्ही तो नक्की सर्वांसोबत शेअर करा आणि ज्यांना कुणाला शेअर कराल त्यांना चॅनल सबस्क्राईब करायला जरूर सांगा, हे माझी नम्र विनंती आहे. तर सुरू करूयात आजच्या विषयाला. दोस्तो, मोदींचा अजेंडा हा नेहमी हिंदुत्ववाद्यांच्या आकांक्षा उंचावणारा आणि त्यांच्यातल्या गिल्ट कॉन्शियसनेसला बळ देणारा असतो. भारतात आजही बहुसंख्य हिंदूंना समान नागरी कायद्याचं सुप्त आकर्षण आहे. आपल्यापेक्षा इतरांना अधिक मुभा दिली जाते अशी बहुसंख्य हिंदूंची असलेली भावना ही त्यासाठी कारणीभूत आहे, हे आता तुम्हाला वेगळं सांगायला नको. याआधी मोदींनी राम मंदिर, कलम 370 असेल किंवा तिहेरी तलाकसारख्या संवेदनशील प्रश्नांवर काही ना काहीतरी प्रचारकी निर्णय घेऊन हिंदुत्ववादी भावना कुरवाळत ठेवण्याचं कसब बऱ्यापैकी साधलेलं होतं. आणि आता सेक्युलर कोडच्या नावाखाली, म्हणजे सेक्युलर सिव्हिल कोडच्या नावाखाली का होईना, त्यांनी तोच प्रयत्न पुन्हा एकदा करून पाहिलाय. खरं तर या चर्चांच्या माध्यमातून भाजप पुन्हा एकदा लोकसभेनंतर त्यांची जी जमीन हरवली होती ती हरवलेली जमीन शोधायचा प्रयत्न करतंय हे स्पष्ट दिसतंय. सध्याचे नागरी कायदे कम्युनल आणि समाजात दुरावा निर्माण करणारे आहेत, म्हणून आपल्या देशाला सेक्युलर सिव्हिल कोडची गरज असल्याचं मोदींनी लाल किल्ल्यावरून म्हटलं.
त्यावर प्रतिक्रिया व्यक्त करताना काँग्रेसच्या डॉक्टर जयराम रमेश यांनी ट्विट केलंय. त्यात त्यांनी म्हटलंय की मोदींनी केलेला सेक्युलर सिव्हिल कोडचा उल्लेख आणि भारतातील आजच्या कायद्यांना सांप्रदायिक म्हणण्याचा त्यांचा प्रकार हा थेट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमानच आहे. डॉक्टर जयराम रमेश यांच्या ट्विटनंतर 40 पैसे गँग ॲक्टिव्हेट झाली आणि बाबासाहेब हेच स्वतः कसे सेक्युलर शब्दाच्या विरोधात होते याचा रतीब पडायला व्हॉट्सअपवर सुरुवात झाली. आता या खोट्या प्रचारतंत्राचं पोस्टमॉर्टम तर केलंच पाहिजे ना, म्हणून या व्हिडिओत आपण 5 प्रमुख मुद्द्यांना उलगडून पाहणार आहोत. ते 5 मुद्दे कोणते ते जरा पाहूयात. यातला पहिला मुद्दा आहे की बाबासाहेब आणि नेहरू खरंच सेक्युलर शब्दाच्या विरोधात होते का? दुसरा मुद्दा, मग आपल्या संविधानाच्या प्रास्ताविकेत सेक्युलर शब्द कुणी आणि का आणला? तिसरा मुद्दा, सेक्युलरिझमची तत्व काय आहेत? चौथा, सेक्युलर सिव्हिल कोडच्या माध्यमातून मोदींनी कोणतं नवं राजकारण आखलंय? आणि पाचवा शेवटचा मुद्दा, ज्यांनी आयुष्यभर सेक्युलर शब्दाचा दुस्वास केला त्या भाजप आणि संघाला आता अचानक सेक्युलर या शब्दासाठी प्रेम का दाटून आलेलं आहे? हे 5 मुद्दे आपण जरा खोलात समजून घेऊयात आणि सुरुवात करूयात पहिल्या मुद्द्यापासून. खरं तर संविधानाच्या प्रास्ताविकेत सेक्युलर शब्द घालायला बाबासाहेब फारसे उत्सुक नव्हते. बाबासाहेबांसारखे नेहरूही उत्सुक नव्हते. म्हणून 1950 सालच्या संविधानाच्या प्रास्ताविकेत सेक्युलर म्हणजेच धर्मनिरपेक्ष हा शब्द नव्हता. ही तत्व संविधानाच्या प्रास्ताविकेत यावीत, ती असावीत म्हणून घटना समितीत तसे प्रस्तावही आणले गेले होते. हे प्रस्ताव आणणाऱ्यांपैकी के. टी. शहा हे एक मोठे विद्वान प्राध्यापक होते. त्यांनी या प्रस्तावाच्या बाजूने बोलताना दिलेला तर्क देखील खूप ताकदवर होता. तरी बाबासाहेब आणि नेहरूंनी ते मोशन रिजेक्ट होतील अशी भाषणं आणि तर्क घटना समितीत त्यावेळेस दिली होती आणि ते मोशन पास होऊ शकले नाही. शेवटी सेक्युलर हा शब्द प्रास्ताविकेत आणला तो इंदिरा गांधींनी 1976 साली. त्यासाठी त्यांना 42वी ऐतिहासिक घटना दुरुस्ती करावी लागली होती. भारतीय संविधानाचा जो सर्वात पहिला मसुदा होता त्याच्या प्रास्ताविकेत आम्ही भारताचे लोक भारताला एक सार्वभौम लोकशाही गणराज्य बनवण्याचा निर्धार करतो असं म्हटलं होतं. 1976 साली प्रास्ताविकेसंदर्भात करण्यात आलेली एकमेव घटना दुरुस्ती म्हणजेच इंदिरा गांधी सरकारनं ती बदलून आम्ही भारताचे लोक भारताला एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य बनवण्याचा निर्धार करतो आहोत अशी करण्यात आली होती. बाबासाहेबांनी सेक्युलर या शब्दाचा अंतर्भाव करण्यासाठी फारसा रस का दाखवला नाही त्याची कारणं त्यांनीच केलेल्या 3 भाषणांमध्ये आहेत. घटना समितीच्या एका भाषणात बाबासाहेब म्हणाले होते की भारत एक सेक्युलर राष्ट्र असण्यासाठीच्या आवश्यक त्या सर्व तरतुदी संविधानात आधीच करून ठेवलेल्या आहेत, जसं अनुच्छेद 25, अनुच्छेद 29 आणि अनुच्छेद 30, जे नागरिकांना त्यांच्या भाषा, धर्म आणि संस्कृतीचा स्वीकार, मुक्त उपासना आणि प्रसार करण्याचा अधिकार देतात. त्यामुळे संविधानाच्या प्रस्तावनेत धर्मनिरपेक्ष शब्दाचा वापर करण्याची आवश्यकता आहे असं मला तरी वाटत नाही.
तर दुसरीकडे नेहरूंनी 26 मे 1949 रोजी अल्पसंख्याकांच्या प्रश्नावर चर्चा करताना धर्मनिरपेक्षतेवर विस्तृत आणि मोलाचं भाषण केलं होतं. नेहरूंसाठी धर्मनिरपेक्ष लोकशाही एक आदर्श व्यवस्था होती, तर बाबासाहेबांसाठी धर्मनिरपेक्षता हा जीवन जगण्याचा मुख्य आधार होता. या दोघांनीही स्टेट आणि रिलिजन यामध्ये थेट विभाजन ठेवण्यावरच विश्वास ठेवला होता. पण असं असतानाही धर्मनिरपेक्ष शब्द प्रास्ताविकेत त्यांनी का समाविष्ट करून घेतला नाही, असा जो मुख्य प्रश्न उभा राहतोय ना, त्याचं उत्तर बाबासाहेबांच्या दुसऱ्या एका भाषणात आपल्याला सहज सापडून येतं. त्यात बाबासाहेब म्हणाले होते की भारताला पूर्णपणे धर्मनिरपेक्ष बनवणं शक्य नाही. भारताचे लोक धर्मनिरपेक्षतेचा अर्थ सर्व धर्म समभाव असाच करून घेतील आणि हे विसरून जातील की धर्मनिरपेक्षतेचा अर्थ म्हणजे सर्व धर्मांपासून समानांतर ठेवणं आणि सर्व धर्मांचा आदर करणं. युरोपियन डेमोक्रेसीमध्ये धर्मात किंवा धार्मिक प्रथांमध्ये हस्तक्षेप न करण्याचा एक अलिखित नियम असतो. परंतु भारतात संविधानानं सामाजिक न्यायासाठी अनेक प्रथांमध्ये हस्तक्षेप करणं आवश्यक असणार आहे. जर तसं केलं नाही तर उद्या अस्पृश्यता ही हिंदू धर्मातील प्रथा आहे म्हणून त्या प्रथेवर कोणतेच निर्बंध लादता येणार नाही, अस्पृश्यतेचं समूळ उच्चाटन करता येणार नाही, हे बाबासाहेबांना नीट ठाऊक होतं. भारतातला सेक्युलरिझमचा थॉट हा आज ना उद्या हिंदू मुस्लिम प्रश्नावर आणून त्याचा वापर धार्मिक झगड्याच्या बाबतीतच केला जाईल, तेव्हा भारतातील अस्पृश्य आणि शूद्र त्या कक्षेतून लांब फेकले जातील. त्यामुळे सेक्युलर स्टेट असण्यासाठी समता आवश्यक आहे आणि समता म्हणजे फक्त समानता नाही तर संधींची समान उपलब्धता हा समता या संज्ञेचा खरा अर्थ बाबासाहेबांना अभिप्रेत होता. आज स्वातंत्र्याच्या 78 वर्षांनंतर आपण काय पाहतोय तर हेच ना, भारताचं अख्खं राजकारण हिंदू मुस्लिम विषयाभोवतीच फिरताना दिसतंय आणि जे खरे उपेक्षित आहेत, जे खरे वंचित आहेत, शोषित आहेत त्यांना मात्र सामाजिक संरचनेच्या कक्षेबाहेरच फेकून दिलेले आहे. आजही भारताच्या लोकसंख्येला एकतर भाषिक आधारावर किंवा धार्मिक आधारावरच वर्गीकृत केलं जातंय. या वर्गीकरणातून सर्व मागासवर्गीय आणि आदिवासी तर वगळूनच टाकलेले आहेत. इतकंच काय तर जातीनिहाय जनगणनेसाठी देखील हे बीजेपी सरकार उदासीनच नाही तर कट्टर विरोधी भूमिकेतच वावरताना आपण कायम पाहत आलेलो आहे. आणि म्हणून सरकारमध्ये असलेल्या भाजप आणि संघाला धर्मनिरपेक्ष आणि समाजवाद या शब्दांवर सातत्याने आक्षेप राहिलेला आहे. भारताचा धर्मनिरपेक्ष स्वभाव मुख्यतः मूलभूत अधिकारांद्वारे आणि राज्य धोरणांच्या निर्देशात्मक तत्वांद्वारे ठामपणे ठरवलेला आहे. सेक्युलर या शब्दामुळे भाजपचं अख्खं राजकारणच मोडीत निघतंय, म्हणून येनकेन प्रकारे अधूनमधून त्यांचा सेक्युलर या शब्दासाठीचा जो राग आहे, जी घृणा आहे ना, ती वेगवेगळ्या कृतींमधून व्यक्तच होत असते. आता प्रश्न असा उभा राहतो की इंदिरा गांधींनी हे शब्द मग भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेत का आणले? त्यामागे काही सामाजिक लोकशाहीचं कारण होतं का? तर नाही. इंदिरा गांधींनी हे दोन्ही शब्द आणले त्यामागे पूर्णतः राजकीय कारणच होती.
1976मध्ये आणीबाणीच्या काळात इंदिरा गांधींवर सर्व बाजूंनी टीका होत होती. त्यामुळे त्यांनी आपली प्रतिमा गरीब समर्थक आणि सामाजिक सुधारणेची समर्थक म्हणून त्यांना ती बिल्ड करायची होती. सोशालिझम हा शब्द इंदिरा गांधींच्या गरिबी हटाव कार्यक्रमाच्या जोरावरच आणला गेला होता. तसंच जयप्रकाश नारायण यांच्या राजकीय विरोधाला उत्तर देण्यासाठी हा शब्द वापरण्यात आला होता आणि त्यांनी भारताना आणि म्हणजे भारतीय समाजमनावर त्यांना हेच ठसवायचं होतं की त्या गरिबांसाठी उभ्या आहेत. आणि धर्मनिरपेक्ष हा शब्द फक्त त्यांनी इतक्यासाठीच आणला होता की जेणेकरून काँग्रेसकडून जो मागासवर्गीय आणि मुस्लिम समूह जो होता त्यांची जी मतं होती ती कोणत्याही परिस्थितीत ती तुटू नयेत, हेच त्याच्या मागचं मोठं कारण होतं. कारण संजय गांधींच्या जन्मदर नियंत्रणाच्या कार्यक्रमामुळे दुखावले गेलेले लोक आणि आणीबाणीचा फटका सहन केलेले लोक इंदिरा गांधींच्या प्रचंड विरोधात होते, हे आपल्याला विसरून चालणार नाही. इंदिरा गांधींना याच सर्व लोकांना पुन्हा एकत्र आणायचं होतं आणि मोदीही आता काहीही वेगळं करत नाहीयेत. मोदींना सेक्युलर या शब्दाबद्दल काडी मात्र प्रेम नाहीये हे तुम्ही लक्षात घ्या. असलाच तर तो त्यांना पराकोटीचा द्वेष आहे. तरी सेक्युलर शब्द वापरण्यामागं नरेंद्र मोदींचं जे राजकीय धोरण आहे ते धोरण काय आहे ते नेमकं आता आपण पाहूयात. लोकसभेत भाजपकडे बहुमत नाही, त्यामुळे मित्रपक्ष सेक्युलर या शब्दाला हरकत घेणार नाहीत. हिंदुत्ववादी नसलेल्या JDU आणि तेलुगू देसम या घटक पक्षांचा सेक्युलर या शब्दाला विरोध असणार नाही. सेक्युलर शब्द वापरल्यानं इंडिया आघाडीतल्या काँग्रेससारख्या पक्षांना देखील विरोध करता येणार नाहीये. मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाचा विरोध असला तरी लग्न, तलाक, पोटगीमध्ये आपल्याला समान वाटा मिळणार असल्यानं मुस्लिम महिलांचाही पाठिंबा मिळेल अशी भाजपाची धारणा आहे. पण नेमका सेक्युलर सिव्हिल कोड हा आहे तरी काय ते जरा आपण पॉइंटर्सच्या माध्यमातून समजून घेऊया. सेक्युलर सिव्हिल कोड आणि युनिफॉर्म सिव्हिल कोड हा एकच प्रकार आहे, फक्त नाव बदललेलं आहे. समान नागरी कायदा म्हणजे कोणत्याही जाती धर्माच्या नागरिकांसाठी एकच कायदा. सध्या लग्न, घटस्फोट, दत्तक, वारसदार, मालमत्तेशी संबंधित मुद्द्यांसाठी प्रत्येक धर्मात वेगवेगळे कायदे आहेत. मुस्लिम, ख्रिश्चन, पारशी समाजासाठी स्वतंत्र पर्सनल लॉ बोर्ड आहेत. हिंदूंसाठीच्या कायद्याअंतर्गत हिंदू, शीख, जैन आणि बौद्ध समाज येतात. समान नागरी कायदा आल्यास प्रत्येक धर्मातील वेगवेगळे कायदे हे निष्प्रभ होऊन जातील. समान नागरी कायदा आल्यास मुसलमानांमधल्या बहुपत्नीत्वाला आळा बसेल. हिंदूंप्रमाणेच मुस्लिम आणि पारशी धर्मातल्या मुलींना आईवडिलांच्या संपत्तीत समान वाटा मिळेल असं अनेकांची धारणा आहे. हे दिसायला वरवर जरी खूप सोपं आणि भारी वाटत असलं तरी भारतातल्या विविध धर्म आणि जाती समूहांना एकाच कायद्याच्या कक्षेत आणून बसवणं म्हणजे भारतीय समाजाचं संतुलन खराब करण्यासारखं आहे. आणि लक्षात घ्या, फॅसिस्टांची सत्ता ही तेव्हाच बलवान होते जेव्हा समाजाचं संतुलन बिघडलेलं असतं. खूप मोठ्या प्रयत्नांनंतर धार्मिक ध्रुवीकरणाच्या नशेत अडकलेल्या एका मोठ्या समूहाला संविधानाच्या नरेटिव्हखाली एकत्र आणण्यात विरोधकांना यश मिळालं होतं.
तेच हरवलेलं ग्राउंड पुन्हा एकदा धार्मिक ध्रुवीकरणाच्या माध्यमातून भाजप मिळवू पाहते आणि यावेळेस त्याचं टूल बनलंय समान नागरी कायदा. भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या अजेंड्यावर असलेल्या राम मंदिर आणि काश्मीरला विशेषाधिकार देणारं जे कलम 370 होतं आणि तिहेरी तलाकचा मुद्दा मोदी सरकारनं सत्तेत आल्यानंतर निकाली काढलाय, थोडा बहुत प्रमाणात निकाली काढलाय. आता समान नागरी कायद्याच्या सर्वात मोठा आणि वादग्रस्त मुद्दा मोदी सरकार तिसऱ्या टर्ममध्ये तडीला नेणार आहे का हे पाहायचंय आणि याची चर्चा सोशल मीडियावर रंगू लागलेली आहे. खरं तर आज आपण दोन निवडणुकांच्या मध्ये आहोत. केंद्रीय निवडणुका झाल्यात आणि राज्याच्या निवडणुका येऊ घातल्यात. सेक्युलर सिव्हिल कोडचा मोदींनी ज्या प्रकारे उल्लेख केला आहे त्यावरून तरी मोठ्या ध्रुवीकरणाची नांदीच आता आपल्याला पाहायला मिळते. निवडणुका म्हटल्या की जातींचं ध्रुवीकरण, धर्माच्या आधारे विद्वेषी प्रचार हा आता आपण सहज मान्य करायला लागलोय. धर्मनिरपेक्ष समाजवादी सार्वभौम राज्याची संकल्पना असलेल्या आपल्या देशातल्या निवडणुका इतक्या द्वेषाने का भरलेल्या असतात हा प्रश्न देखील आपल्याला पडेनासा झालाय, बरोबर ना? आपण नागरिकशास्त्र शिकलोय पण तो फक्त एक स्कोरिंग सब्जेक्ट आहे म्हणून, पण नागरिक म्हणून जगण्याचा जो भाव असतो ना तो कधीच आपण आपलासा केला नाही. आणि म्हणून कधी नव्हे ते सेक्युलर आणि सोशलिस्ट या संकल्पनांची पुन्हा उजळणी करून आपल्याला आपल्या मुळांशी जाण्याची प्रचंड गरज निर्माण झाली आहे. लोकशाहीत लोकांचं हितच सर्वप्रथम असतं आणि आज आपण नेमकं तेच विसरलोय, कारण लोकांच्या हिताऐवजी नायकाचं हित पाहण्याची घाणेरडी खोड आपल्या स्वभावात भिनली आहे. आपण आज जो देश अनुभवतोय ना त्याचा जन्म होऊन 78 वर्ष झालेली असली तरी त्याचा इतिहास हजारो वर्षांचा आहे. तो कधीच भारत नव्हता. दोन पिढीपूर्वीच लोकांनी आपल्या प्रचंड मेहनतीनं, त्यागानं आणि संघर्षानं हा आपल्याला आजचा देश दिला आहे. अनेक वेगवेगळ्या भागात, संस्थानांमध्ये, जातीपातींमध्ये विखुरलेला हा देश त्यांनी एकत्र भारत नावाच्या सूत्रात बांधला, तेव्हा कुठे आपल्याला हे आजचं राष्ट्र मिळालं. आपल्या भारताचं स्वातंत्र्य हे तोपर्यंतच अबाधित राहील जोपर्यंत आपला सेक्युलर स्वभाव जिवंत राहील. आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ सर्वांना शेअर करा आणि चॅनल लाईक करून म्हणजे व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. बस एवढंच सांगतो. पुन्हा एकदा तुम्हाला उशिरा का होईना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. खूप खूप धन्यवाद. आणि हा परत एकदा सांगतो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.